नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. सर्व मोटारी निघाल्या. मोटारींचा ताफा ठराविक ठिकाणी थांबला. मोटारींना आणि पायी चालत येणाऱ्या लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा स्वाध्यायी तरुण शिस्तीनं उभे होते. पांडुरंग शास्त्रींना घेऊन येणारी मोटार एका तंबूजवळ नेण्यात आली. इतर मोटारींची व्यवस्था दुसऱ्या बाजूला केली. पुणेकरांना घेऊन जाणारी मोटार दुसऱ्या बाजूला जाऊन उभी राहिली. मोटारीतून बाहेर पडताना परांजपेंनी विचारलं, आता आपण कुठे आलो आहोत? म्हणजे नेमका काय कार्यक्रम आहे? इथे पूर्वी जलाराम बापू नावाचे एक मोठे संतपुरुष होऊन गेले. ते लोहाणा जातीचे होते. आपल्या एका स्वाध्यायी भगिनी त्यांच्या वंशज आहेत. वीरपूरमध्ये त्यांचं मोठं स्वाध्याय कार्य आहे. दादांनी वीरपूरला भेट द्यावी अशी त्या गावकऱ्यांची अतिशय इच्छा होती. म्हणून त्यांनी एक छोटा समारंभ इथे आयोजित केला आहे, मोकळ्या मैदानावर. वीरपूर गाव हे रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला आहे. तिथं योगेश्वर कृषीसुद्धा आहे. तो प्रयोगसुद्धा तुम्हाला जाता जाता बघायला मिळेल. सर्वजण आता समारंभस्थानी जायला निघाले. थोड्याच वेळात मोकळ्या मैदानात पांडुरंग शास्त्रींना बसण्यापुरता एक छोटा मंडप उभारला होता. त्यामध्ये एक छोटं व्यासपीठ सजवलं होतं. समोरच्या मैदानावर तु दुपारच्या उन्हाची मुळीच तमा न बाळगता शेकडो गावकरी शिस्तीनं बसले होते. त्यांच्यामध्ये स्त्री, पुरुष, वृद्ध, लहान मुलं सगळे बसले होते. एरवी कोणत्याही समारंभात लहान मुलं पुढे असली म्हणजे टिवल्या बावल्या ठरलेल्या असायच्या, पण इथे त्यांचा मागमूस दिसत नव्हता. वीरपूरमधल्या सगळ्या खेड्यातली मुलं शांतपणानं शिस्तीनं बसलेली पाहून पुणेकरांना एक आश्चर्याचा धक्का बसला. पुणेकरांसाठी व्यासपीठाच्या उजव्या बाजूला खुर्च्या मांडून ठेवल्या होत्या. सर्वजण तिथे स्थानापन्न झाले. ऊन तेव्हा चांगलंच चटकायला लागलं होतं. चहूबाजूनं पसरलेला सौराष्ट्राचा विस्तीर्ण सपाट प्रदेश, वृक्षांचं अस्तित्व नसलेला, अशाच प्रदेशात स्वाध्यायींनी वृक्षमंदिर फुलवलं होतं. वीरपूरमध्ये श्रीदर्शमची सुरुवात होत होती. वैराण जमिनीला ओलावा आला होता. सभास्थानाभोवतीलचा प्रदेश मात्र उन्हात रणरणत होता. पुणेकरांच्या बरोबर असलेला स्वाध्यायी म्हणाला, अशा तऱ्हेनं वैराण प्रदेश दादांनी असंख्य वेळा पिंजून काढला. आपल्या बांधवांना प्रेमाचा हात देण्यासाठी एक दोन वर्ष नव्हे, वर्षानुवर्ष, आणि म्हणूनच त्यांचं त्यांच्यावर लोकांचं प्रेम त्यांना मिळतंय. तेवढ्यात पांडुरंग शास्त्री तिथे आले. मोटारीतून उतरल्यावर दोन स्वाध्यायींनी त्यांना हाताला धरून व्यासपीठावर नेलं. व्यासपीठावर मधोमध मोठं आसन मांडलं होतं. स्वाध्यायींनी हलकेच त्यांच्या स आसनावर बसवलं. समोर स्टूल ठेवून त्यांना त्यांचे पाय विसावले. समुदायाचे भावूक नेत्र पांडुरंग शास्त्रींवर विसावले होते. त्याचवेळी कार्यक्रमाला प्रारंभ झाला. जलाराम बापूंच्या वंशजानं आपले विचार मांडले. पांडुरंग शास्त्री, निर्मलाताई दीदी यांचं स्वागत केलं. एका माईकची व्यवस्था केली होती.
कार्यक्रमाचं सूत्रसंचलन तिथून केल्या जात होतं. गावातल्या एक दोघा स्वाध्यायींनी तडफदारपणे आपलं मनोगत मांडलं. काशीकर शेजारी बसलेल्या देसाईंना म्हणाले, ही खेडूत मंडळीसुद्धा किती आत्मविश्वासानं बोलतात, स्टेज फाईट वगैरे काही दिसत नाही. कालपासून आपण हे बघतोय. हे ऐकून हलक्या आवाजात स्वाध्यायी म्हणाला, याला कारण दादाच. दादांनी प्रत्येकाला स्टेज उपलब्ध करून दिलं. प्रत्येक स्वाध्यायीला चिंतनिकेत बोलायची सवय असते. आपोआप सभाधेटपणा येतो. स्वाध्यायीचं बोलणं संपतं न संपतं तोच एक शिडशिडीत अंगकाठीची डोक्यावरून पदर घेतलेली भगिनी माईकसमोर येऊन उभी राहिली. आपले विचार तडफदारपणे मुद्देसूद मांडेल तिच्याकडे पाहून पुणेकरांना मुळीच वाटलं नव्हतं. तिचं भाषण ऐकून अवाक होऊन गेले. त्या भगिनीचं भाषण म्हणजे वक्तृत्व कलेचा आदर्श नमुना होता. तिची खास सौराष्ट्री भाष बाजातली गुजराती भाषा पुणेकरांना समजत नव्हती, पण आशय समजत होता. बोलण्यातला सफाईदारपणा, मुद्देसूदपणा कळून येत होता. देसाईंनी सहजगत्या शेजारच्या स्वाध्यायीला विचारले, कोण होत्या बाई? त्या हंसाबेन. या आमच्या भगिनींचं फार फार मोठं कार्य आहे. अतिशय करुण कहाणी यायची, काळजाला ठाव घेणारी, नंतर सांगतो त्याविषयी. हंसाबेनचं मनोगत सुरू होतं. मनोगत संपल्यावर एक दोन स्वाध्यायींनी प्रयोगाविषयी अनुभव कथन केलं. गावातले अनुभव प्रयोगांविषयी जाणून घेतल्यावर पांडुरंगशास्त्री सुखावून गेले, गलबलून गेले. चटकन हल्ली ते भावनाविवश होत असत. आजकालच्या कठोर अंतःकरणाच्या खळाळलेलं पाणी आजवरचं जे थांबून होतं ते वर येत होतं. कुणी परीक्षेत पास झालं, कुणाला बढती मिळाली, स्वाध्याय कार्यातले विशेष अनुभव ऐकायला मिळाले की नेत्र त्यांचे आनंदाश्रूंनी तात्काळ भरून येत, कंठ दाटून येत. वरपांगी ते इतके वर्ष कठोर बनले होते, पण आता वयोपरत्वे कठोरपणा जाऊन नरमपणा येऊन अंतःकरणातली कोमलता प्रतीत व्हायला लागली होती. आत्ताही प्रवचन करताना बोलण्यातून कोमलता प्रतीत होत होती. प्रवचनांमधून जलाराम बापूंविषयी आदरभाव व्यक्त केला. स्वाध्यायी कार्यकर्त्यांचं कौतुक केलं. प्रवचन झालं आणि कार्यक्रम संपला. दुपारचा एक वाजून गेला होता. वीरपूरमधल्या योगेश्वर कृषी नजीक भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. सभास्थानापासून ते ठिकाण दहा मिनिट अंतरावर होतं. सर्वजण तिथे जाऊन पोचले. जेवण उरकल्यावर गप्पांना रंग भरला. पुणेकरांना आपल्या मोटारीतून घेऊन जाणारा स्वाध्यायी त्यांना सांगत होता, हंसाबेनची कर्मकथा तुम्हाला सांगतो. काही वर्षापूर्वी हंसाबेनच्या पतीचं निधन झालं. विधवा झाली. त्यांच्यामध्ये अजब रिवाज आहे. एखादी स्त्री अकाली विधवा झाली की तिला तिच्या दिराशी लग्न करावं लागतं. हंसाबेनचा दीर वयानं लहान होता. त्या काळात पुन्हा दिराशी वि पुनर्विवाह करणं तिला मुळीच मान्य नव्हतं. तिनं विद्रोह केला. मी लग्न करणार नाही असं ठामपणे सांगितलं. घरात खडाजंगी झाली, मोठं भांडण झालं. सासरचे लोक तिच्या विरोधात उभे ठाकले.
पुणेकर आश्चर्यानं पाहत होते. चालीरीती फक्त त्यांच्या ऐकिवात होत्या, प्रत्यक्ष अनुभव ऐकायला बघायला मिळत होता. स्वाध्यायी पुढे म्हणाला, माहेरची मंडळी हंसाबेनच्या बाजूनं होती. घरचा जाच असह्य झाल्यावर गाव सोडून निघाली. दोन मुलांना पदराशी घेऊन मुंबईला आली. लोणी विकून तिनं मुलांना वाढवलं. स्वाध्याय कार्याशी परिचय झाला. ती स्वाध्यायी बनली. स्वाध्याय कार्य करू लागली. मुलं मोठी झाली. गाठीशी पैका जमला. पुन्हा गावी परतण्याचा निर्णय घेतला आणि आली. देसाईंनी लगेच प्रश्न केला, मग इथे अडवलं नाही कोणी? नाही, कोणी अडवलं नाही, कोणी विरोध केला नाही. उलट तिला लोकांचं प्रेम लाभलं, कारण तिनं गावात स्वाध्याय सुरू केला. लोकांना मार्गी लावलं. गावची लीडर बनली. जवळपास संपूर्ण गाव स्वाध्याय विचारांचं बनलं आहे. भांडण तंटे मिटून सुखी झालंय. एक तडफदार व्यक्तिमत्वाची बेन म्हणून हंसाबेन परिचित आहे. ही हकीकत ऐकून प्रत्येकजण आश्चर्यचकित झाला. लोकांसमोर तडफदारपणे बोलत असणारी हंसाबेन बो प्रत्येकाच्या डोळ्यासमोर तरळत होती. स्वाध्यायींजवळ कोणीतरी आलं आणि म्हणाले, दादा निघालेत, चला. सगळेजण आपापल्या जागेवरून उठले. स्वाध्यायी बांधवांच्या मारुती मोटारमध्ये चार पुणेकर बसले होते. मोटारींचा ताफा पुन्हा राजकोट वृक्ष मंदिराकडे निघाला. थोडं अंतर गेल्यावर चालक पुन्हा उत्साहानं सांगायला लागला, एका हंसाबेनची कथा मी तुम्हाला सांगितली. दादांनी अशा अनेक हंसाबेन उभ्या केल्या आहेत. वा हे त्यामुळे गावागावात सौहार्द्रचं वातावरण दादांनी निर्माण केलं आहे. दिवाळी मिलन असंच प्रयोगामुळे एकमेकांमधला अधिक त्यांच्यातला प्रेमभाव वाढतोच आहे. सर्व संभाषण हिंदीत चाललं होतं. आपापसात बोलताना मात्र पुणेकर मराठीत बोलत होते. स्वाध्यायींच्या बोलण्यावर परांजपे देसाईतून मराठींना म्हणाले, आपण पुणेकर स्वतःला बुद्धिवादी समजतो, अनेक ग्रंथांचं वाचन करतो, ज्ञान मिळवतो, पण लो या लोकांसारखी श्रद्धा आपल्याकडे अप अल्प प्रमाणात दिसते. बरं, यांची अंधश्रद्धा म्हणता येणार नाही, उलट डोळस विश्वास म्हणावा लागेल. प्रत्येक स्वाध्यायी सुखी, समाधानी, आनंदी दिसतो. लोकांमध्ये काही वेगळी तडफ जाणवते. देसाईंनी लगोलग म्हटलंय, खरंय, अंधश्रद्धेला इथे वाव नाही. दादा स्वतः तत्वज्ञानी पुरुष आहे. इथे नमस्कार, चमत्कार, माळ, बुक्का, बुवाबाजी या कुठल्याही गोष्टींना थारा नाही. जो कोणी आहे तो डोळस कर्मयोग आहे. कृती भक्ती, श्रमभक्ती. भगवान श्रीकृष्ण आणि गीता तत्वज्ञानावर स्वाध्यायींची कमालीची भक्ती आहे. श्रीकृष्णाच्या तत्वज्ञानावर विश्वास आहे. खऱ्या अर्थानं या मंडळींना अध्यात्म समजलं आहे आणि त्यामुळे देवाच्या नावानं नुसते टाळ कुटत बसलेला इथे कुणीही दिसणार नाही. स्वाध्यायी पुढे सांगत होते की एकदा दादांबरोबर अरविंद मोटाशाह जे आहेत मुंबईचे, ते सतत बरोबर असायचे. त्यांना काही कामानिमित्त भर परतावं लागलं भारतात, पण ताई त्यांच्याबरोबर भारतात परतल्या. दीदी तेव्हा दादांबरोबर तिथेच थांबल्या. दादांचं सतत परिभ्रमण चालू होतं.
अमेरिकेत असतानाची ही गोष्ट आहे. त्यावेळी मोटारीतून जाताना त्यांच्या डोळ्यासमोर अंधारी आली. एकदम ब्लँक झाले. पुढच्या घटना थोडक्यात सांगितल्या त्यांनी. अस्वस्थ वाटू लागताच मंडळींची धावपळ झाली. उपचार केंद्राची वैद्यकीय अशी पाटी दिसली. वैद्यकीय उपचार केंद्राची माहिती देणाऱ्या पाट्या वै अमेरिकेत अंतराअंतरावर दिसतात. त्यानुसार मोटारीच्या ड्रायव्हरनं हॉस्पिटलपाशी नेऊन उभी केली. प्राथमिक तपासणीनंतर पांडुरंग शास्त्रींची एन्जिओग्राफी करण्याचा निर्णय घेतला. एन्जिओग्राफीचा रिपोर्ट पाहून डॉक्टर्स हादरून गेले. पांडुरंग शास्त्रींना जोराचा हार्ट अटॅक आला होता. तातडीनं शस्त्रक्रिया करावी लागणार होती. डॉक्टरांनी तसं सांगताच शास्त्रींनी त्या गोष्टीला नकार दिला. न्यूयॉर्कला जाण्याचा आग्रह धरला. न्यूयॉर्कला काही स्वाध्यायी डॉक्टर्स होते. त्यांच्या देखरेखीखाली ऑपरेशन करवून घेण्याचा निर्णय पांडुरंग शास्त्रींनी घेतला. न्यूयॉर्कला जाऊन हॉस्पिटलमध्ये दाखल होईपर्यंत पांडुरंग शास्त्रींनी ते दुखणं सहन केलं. अखेर त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. एकाच वेळी पाच बायपास ऑपरेशन्स करावी लागली. न्यूयॉर्कमधल्या अग्रेसर डॉक्टरांनी शस्त्रक्रिया केली होती. मोठ्या डॉक्टरची किमान पंधरा ते वीस दिवस आधी अपॉइंटमेंट घ्यावी लागत असे. परंतु पांडुरंग शास्त्रींवर त्यांनी ताबडतोब उपचार केले. दीदींनी त्याविषयी निर्मलाताईंना यथावकाश घरी कळवलं. फोनवर त्या म्हणाल्या, भाभी तू घाबरणार नाहीस ना? दादांना हार्ट अटॅक आला होता. त्यांच्यावर न्यूयॉर्कमध्ये बायपास सर्जरी करण्यात आली. ते ठीक आहेत, पण बरेच दिवस विश्रांती घ्यावी लागणार. निर्मलाताईंच्या मनाची अवस्था काय झाली असेल याची कल्पनाच केलेली बरी. साता समुद्रापलीकडे त्यांचा पतिदेव मोठ्या आजारानं रुग्णालयात पडून होता. पण निर्मलाताई धीराच्या. परमेश्वर काही विपरीत करणार नाही याविषयी त्यांना खात्री होती. पतिदेवाच्या वाटेकडे डोळे लावून मात्र त्या बसल्या होत्या. पांडुरंग शास्त्रींना बरेच दिवस न्यूयॉर्कमध्ये राहावं लागलं. ऑपरेशननंतर न्यूयॉर्कमध्येच एका स्नेह्याच्या घरी त्यांची विश्रांतीची व्यवस्था करण्यात आली होती. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.